हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे स्पर्शांच्या रेषा. संपदा देशमुख, वय 21, फर्ग्युसन कॉलेजमध्ये इंग्रजी साहित्यात मास्टर्स करत होती. शांत, अभ्यासू, पण मनात दडलेली गुप्त ओढ. ती स्वतःच शरीर आणि भावना दोन्ही नीट समजून घेण्याच्या टप्प्यावर होती. आदित्य राणे, वय 22, त्याच कॉलेजमध्ये मास कम्युनिकेशन करत होता. उंच, गंभीर आणि त्याच्या डोळ्यात काहीतरी गुंतवणारं. तो कधीही तिच्याकडे सरळ बघत नसे, पण नजर हरवताना संपदाच्या काळजाचे ठोके वाढायचे. कॉलेजच्या ग्रंथालयात दोघं अनेकदा समोरासमोर येत. एक दिवस तो तिच्या मागच्याच खुर्चीवर बसला होता. ती वाचत होती the body keeps the score. आणि त्याच्या नजरेत तिच्या मनातलं गार, ओलसर काहीतरी हलतंय असं तिला जाणवलं. "तुला सायकॉलॉजी आवडते?" तो हळूच म्हणाला. ती लाजली, पण मान हलवत म्हणाली, "हो. शरीर काय साठवून ठेवतं याची उकल करायची इच्छा आहे. कधी कधी शरीर मनाच्या आधी सगळं समजतं." त्याने उत्तर दिलं. तो हसला नाही, पण त्याचा स्वर तिच्या मानेवर थंडी उठवून गेला. 2 दिवसांनी कॉलेज ट्रिप असते, गोव्यात. संपदाला वाटलं ती नाही जाणार, पण आदित्य जायचा हे ऐकल्यावर ती तयार झाली. पुण्याहून निघालेली ट्रेन रात्री 11 वाजता. बर्थ आरक्षित. योगायोग असा की संपदा आणि आदित्य समोरासमोरच्या बर्थवर होते. "तू झोपणारेस?" त्याचा हळूसा प्रश्न. "शक्य नाही वाटत. हल्ली झोप येत नाही," ती म्हणाली. "कधी कधी झोप येण्यासाठी कोणी जवळ असावं लागतं," तो म्हणाला. त्याने त्याच्याजवळचा एक चादर तिच्याकडे दिला. "घे, मऊ आहे आणि उबदार पण." ती हलकसं त्याच्याकडे बघते. त्याचा हाताचा स्पर्श तिच्या बोटांवर थोडा वेळ राहतो. रात्रभर झोप लागत नाही. बर्थवर वाऱ्याची झुळूक आणि आदित्यचं सायलेंट प्रेझेन्स. मध्येच दोघांचं अंग स्पर्शतं. पाय, कुशी, कधी हाताची बोटं. काही न बोलता शरीराशी संवाद सुरू होतो. कधी तिच्या कमरेवर त्याचा पाय हलकंसरक लागतो, कधी तिच्या केसांतून त्याची बोटं हळूच फिरतात. ती काही बोलत नाही. ना विरोध करते, ना संमती देते. पण तिचा श्वास खोल खोल जातो. ट्रिपनंतर परत आल्यावर एक दिवस आदित्य म्हणतो, "तुला एक गोष्ट दाखवायची आहे. माझ्या घरी येशील का?" ती क्षणभर गोंधळते, पण त्याच्या डोळ्यात पाहून फक्त एकच उत्तर येतं, हो.
आदित्यचं अपार्टमेंट. थोडं अंधारात, पण गोड प्रकाशात. काही संगीत सुरू आहे. मंद अत्तराचा सुगंध वातावरण भरतं. हे बघ. तो तिला एक चित्र दाखवतो. स्त्री शरीराचा एक ब्लॅक अँड व्हाईट स्केच. सौंदर्य, भान आणि इच्छा यांचं गोड मिश्रण. हे तू काढलं आहेस? हो, पण संपूर्ण नाही. मला शेवटची रेषा कुणीतरी समजून घेतलेली स्त्रीच दाखवू शकेल. ती त्याच्याकडे बघते. शरीर थोडं शहारतं. एकदम पायात काहीतरी हलतं. ती जवळ जाते. माझं शरीर तुला समजेल असं वाटतं? तो तिच्या गालावर बोट फिरवतो. तुझं शरीर शब्दांपेक्षा जास्त बोलतं. संपदा आणि आदित्य त्या फ्लॅटमध्ये श्वासांच्या गोड संगीतात हरवले होते. आदित्यने हलकासा हात तिच्या गालावर फिरवला. ती डोळे मिटून उभी होती, पण आतून धडधडत होती. त्याच्या बोटांच्या ओलसर उष्णतेनं तिची मान शहारली. माझ्या शरीरावरची प्रत्येक रेषा कोणीतरी जपून, समजून घ्यावी असं वाटतं, ती हळूच पुटपुटली. मी त्यावर कविता लिहीन. पण आधी त्या रेषा अनुभवायला हव्यात, तो म्हणाला. त्याच्या आवाजात एक संयमित पण खोल उत्कटता होती. त्याने तिच्या ओठांवर बोट ठेवलं आणि हळूच तिच्या अधरांना चुंबन दिलं. मंद, ओलसर, थांबणारं. संपदाने त्याच्या ओठांना उत्तर दिलं, थोडं घाबरत, पण स्वतःच्या आतल्या तडफडलेल्या इच्छेला मोकळं करत. ओठ ओठांवर थांबले, मग हलले, मग त्यांचा श्वास एकसंध झाला. ती त्याच्या छातीवर डोकं ठेवते. त्याचे बोट तिच्या पाठीवरून अलगद खाली सरकतात. हे ठीक आहे का? तो विचारतो. ती फक्त हलकंसं हो म्हणते, पण तिच्या आवाजात अनामिक ओलावा भरलेला असतो. त्याने हळूहळू तिचा कुर्ता बाजूला केला. तिच्या शरीरावर थंड हवेच्या लहरी आणि त्याच्या उष्ण बोटांचा संगम व्हायला लागला. संपदाचा श्वास चढत होता. त्याच्या बोटांनी तिच्या पाठीच्या रेषा, कमरेच्या वळणांवरून प्रवास सुरू केला. तू सुंदर आहेस. फक्त बाहेरून नाही, आतूनसुद्धा. त्याने तिचे केस बाजूला करत मानेला ओलसर चुंबन दिलं. ती नकळत त्याच्या जवळ ओढते. शरीर ओढले जाते, पण त्यातूनही ती स्वतःला हरवत चाललेली असते. एका क्षणात ती त्याच्यावर विसावत म्हणते, आज पहिल्यांदा कोणीतरी मला संपूर्ण मी म्हणून बघितलंय. त्यांचा शरीरसंबंध पूर्णतः शारीरिक नव्हता. त्यात भावना, स्पंदन, धडधड, गोंधळ आणि स्वीकार होता.
त्याचं अंग तिच्यावर झुकतं आणि दोघं एकमेकांच्या आत हरवत जातात. तिच्या ओठांवर त्याच्या ओठांचा थरथरता भार. तिच्या उरोजांवर त्याच्या बोटांचा नाजूक ठाव. तिच्या मांड्यांवरून सरकणाऱ्या बोटांचा नकळत स्फोट. ती त्याच्या मिठीत सैल होते, ओठ चावते, डोळे मिटते. श्वास तेज, उष्णतेचा लयबद्ध ठोका पापण्यांच्या आत ती हरवते. एक रात्र, एक पुरुष आणि एक अनुभव तिला पूर्णतः जागवतो. त्याचं शरीर तिच्यात सामावलेलं असतानाच ती कुजबुजते, "आदित्य, मी स्वतःला इतकं ओघळून कधीच पाहिलं नव्हतं." सकाळी आदित्य उठून नाश्ता करत होता. संपदा त्याला शांतपणे बघत होती. एक नवीन स्त्री म्हणून, पण तिच्या मनात एक अनिश्चितता होती. हे काय होतं? एक रात्रीचं आकर्षण की काही खोलातलं? तो येतो, तिच्या केसांमधून हात फिरवून विचारतो, "संपदा, तू ठीक आहेस ना?" ती हसते, "हो, फक्त आज मी स्वतःला नवीनपणे शोधलंय." गोव्याहून आलेल्या आठवड्याभरानंतर संपदा तिच्या पुण्याबाहेरील गावात, मावळजवळ तिच्या आईकडे असते. त्या दिवशी सकाळी तिचा चेहरा काहीसा बदललेला होता. तिच्या आईच्या लक्षात आलं. "तू ठीक आहेस ना गं?" "हो आई, जरा दमलेय, बस." संपदा म्हणाली, पण तिच्या गालाची लाली लपली नव्हती. आईने तिच्या केसांवरून हात फिरवला. "बघते, चेहरा खुललाय, काही खास आहे का?" संपदाच्या चेहऱ्यावर हलकं हास्य आलं, पण डोळ्यांत गोंधळ होता. त्या रात्री आदित्यचा कॉल येतो. "तुझ्या अंगाचा गंध अजून माझ्या चादरीवर आहे संपदा." "तू असं बोलू नकोस, माझ्या अंगावर शहारा येतो." ती कुजबुजते. "मी तुला पुन्हा अनुभवायचं ठरवलंय. पुढच्या वेळेस संपूर्ण तुला, एका वेगळ्या पातळीवर." "माझं शरीर थरथरतंय आदित्य, पण यावेळी थोडं जास्त खोल जावं लागेल मनातही. मी तयार आहे." दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये एक घटना घडते. कॉमन रूमच्या नोटीस बोर्डवर एक स्केच चोरपणे चिकटवलेलं असतं. ते म्हणजे एक ब्लॅक अँड व्हाईट कामुक स्केच. स्त्रीच्या शरीराच्या रेषा, ज्या खूपच अचूक आणि परिचित वाटतात. संपदाचं काळीज दडपून जातं, कारण ती त्या रेषा ओळखते. त्या तिच्याच आहेत. आदित्यने त्या रेखाटल्या होत्या आणि त्याच्यासमोरच. तिचा श्वास अडकतो. ती धावत आदित्यकडे जाते. "हे काय आहे?" "मी नाही टाकलं." संपदा. "पण हे माझं स्केच आहे." "हो, माझ्या डायरीतलं. कोणी चोरलं कदाचित." ती संतापते, पण आतून गोंधळते. तिच्या शरीराचं, तिच्या आत्म्याचं दर्शन आता सार्वजनिक झालं होतं.
त्या रात्री दोघं पुन्हा भेटतात, आदित्यच्या घरी. पण आज त्यांचं चुंबन थोडं घाईघाईचं, थोडं संतप्त, थोडं झपाटलेलं. संपदाने आदित्यला जोरात मिठी मारली आणि चुंबन घेतलं. ओठ खालच्या ओठांवर चावले. त्याचा श्वास थरथरला. तिचे हात त्याच्या छातीवरून पोटावर, मग पॅन्टच्या कमरबंदावर. "आज मी स्वतःला तुझ्या आत हरवून टाकणार आहे," ती कुजबुजली. त्याचा शरीरसंबंध थोडा आक्रमक, पण खोल प्रेमळ होता. तिची छाती त्याच्या हातात लहरीप्रमाणे हलत होते. त्याच्या ओठांनी तिच्या मांड्यांवरून अंतरंग गाठलं. ती पूर्ण उघडी, मोकळी झाली होती. त्याच्या श्वासांनी तिच्या ओल्या जागा अंगात लपेटल्या. तिचा आवाजामधून खोचला, पण वासनेच्या उसळलेल्या लाटेने तो सावरला. "तू माझी आहेस, आतून, बाहेरून, पूर्ण," आदित्य म्हणाला. "आज मी कुठल्याच चौकटीत नाही राहिलेली," संपदा म्हणाली. सकाळी उठल्यावर त्यांच्या रूममध्ये तिचं स्केच परत सापडतं. एका कोपऱ्यात, चुरगळलेलं. "हे तू लपवलं होतंस?" ती विचारते. "हो, पण कोणीतरी स्कॅन करून ते टाकलंय." आता स्पष्ट होतं की त्यांच्या नात्यात कुणीतरी तृतीय व्यक्ती डोकावतोय. कुणीतरी त्यांच्यावर नजर ठेवतोय. संपदा आणि आदित्य कॉलेजमध्ये भेटतात, दोघंही धास्तावलेले. "हे स्केच कुणी टाकलं ते शोधणं आवश्यक आहे," संपदा म्हणते. आदित्य थोडासा गप्प, त्याचं लक्ष चहूकडे. "आदित्य, तू कुणावर तरी संशय घेतोयस का?" "हो." तो थांबतो, डोळ्यात विचित्र तणाव आणतो. "कोण?" "मेघना." त्याने हलकंसं नाव उच्चारलं. "मेघना?" संपदा दचकते. मेघना देशपांडे. त्याच कॉलेजमध्ये मास मीडिया विभागात. आदित्यची एक्स गर्लफ्रेंड. फारच जुनी नसेल, पण संपदा त्यांच्यात काहीतरी होतं हे आधीही ऐकून होती. "तुमचं अजून काही आहे का?" संपदा विचारते. "नाही. पण तिने माझं स्केच बघितलं होतं एकदा आणि तिला ते अजिबात आवडलं नव्हतं." "तुला अजूनही तिच्यावर ओढ आहे?" "माझा श्वास आता तुझ्या आसपास अडकलेला आहे, संपदा. मेघना नाही." त्या दिवशी संध्याकाळी संपदा तिच्या आईसोबत जेवताना असते. आई अचानक विचारते, "तुझं कुणाशी काहीतरी आहे का गं?" संपदा अवाक होते. चमच्यांचा आवाज थांबतो. "का गं असं विचारताय?" "तुझा चेहरा, हसणं, एक वेगळी लाली. मी आई आहे, मला सगळं समजतंय." संपदा शांतपणे हसते. "आई, काही गोष्टी शब्दात सांगता येत नाहीत, फक्त अनुभवल्या जातात." आईच्या नजरेत काळजी असते, पण समजूतही. त्या रात्री आदित्यचा मेसेज येतो, "आज शरीर नको, आज फक्त तुझे डोळे, ओठ आणि मन हवंय तुझ्या आत झिरपायला." संपदाचं शरीर थरथरतं. तिला वाटतं आज काही विशेष घडणार.
संपदा आदित्यकडे येते. त्याने दिवे मंद ठेवलेत. संथ गाणं सुरू आहे. तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा. आज फक्त तुझा आत्मा अनुभवायचाय, तो म्हणतो. तो तिच्या गालावर ओठ ठेवतो, मग डोळ्यांवर, कपाळावर, हनुवटीवर. ती थोडी थरथरते. स्वतःचा कुर्ता काढते. आज मी स्वतःला तुझ्यासमोर मोकळं करते. शरीराने, मनाने संपूर्ण. तो तिच्या छातीवर हलकं चुंबन घेतो. हे तेवढंच सुंदर आहे जेवढं तू स्वतःला वाटू देत नाहीस. तो तिला पलंगावर आडवं करतो. त्याचं तोंड तिच्या ओल्या जागेवर. तिचे हात त्याच्या केसांत गुंतलेले. तिचा श्वास विस्कटलेला, अधूनमधून थांबणारा. तिच्या ओठांतून निघणारे अश्रू आनंदाचे. त्या रात्री ते शारीरिक संबंधापलीकडे गेलेले. ती पहिल्यांदा म्हणाली, आदित्य, मला वाटतं मी प्रेमात पडले, पण. त्याच रात्री आदित्य झोपल्यानंतर संपदाच्या फोनवर एक मेसेज येतो, अननोन नंबरवरून. त्याने तुलाही फसवलं ना? अजून किती जणी हव्यात त्याला? तू आठवी आहेस आणि शेवटची नाहीस. संपदाच्या चेहऱ्यावरचं हास्य फ्रीज होतं. ती आदित्यकडे बघते, शांत झोपलेला. त्या अननोन मेसेजनंतर संपदा अवाक होते. आठवी आहेस हे शब्द तिच्या आत खोलवर टोचले गेले. ती स्वतःला विचारत राहिली, मी फक्त आदित्यच्या शरीराची गरज होते का? की खरंच तो माझ्या आत्म्याशी जोडलेला आहे? त्या रात्री ती आदित्यकडे काही न बोलता बघत राहिली. त्याच्या शांत श्वासाच्या आवाजातही एक गूढपणा वाटत होता. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी दोघं एका शांत कॉफी शॉपमध्ये बसले होते. माझ्याशी खरं बोलशील? ती बोलते. नेहमीच. तुझं भूतकाळ, तुझ्या आधीच्या नाती, खरंच मी आठवी आहे? आदित्य एक क्षण थांबतो, मग हात पकडतो. हो संपदा. माझ्या आयुष्यात अनेक स्त्रिया आल्या, पण प्रत्येक वेळी मला वाटलं ही शेवटची असेल. पण त्यांच्यात तू नव्हतीस. तुझ्या स्पर्शाने, शरीराने नव्हे, तुझ्या डोळ्यांनी मला बघायला शिकवलं. संपदा शांत राहते. माझ्या आतलं स्त्रीत्व फक्त भोगासाठी नकोय, आदित्य. हे समजून घेण्यासाठी कोणी असावं लागतं. तू तो आहेस का? ती विचारते. माझं संपूर्ण सत्य, पाप, वासना, प्रेम, पश्चात्ताप सगळं तुझ्यासमोर आहे. तू जर मला स्वीकारलंस तर मी पहिल्यांदा कोणाच्या प्रेमात असलेला पुरुष होईन. त्या रात्री शेवटची रात्र त्यांच्या साक्षात प्रेमाचं रूप घेत होती. कोणतेही लपवणं नव्हतं, ना शरम, ना भीती. फक्त दोघं, एकमेकांमध्ये विरघळणारे. संपदाने आदित्यचा शर्ट काढला.
त्याच्या छातीवर ओठ टेकवले. आज मी फक्त तुझ्या बाह्य शरीरात नाही, मी तुझ्या आत खोल जाते. तुझ्या भीती, तुझ्या पश्चात्तापात, तुझ्या भावनेत. आदित्यने तिचं ब्लाऊज हळूच उघडलं, तिच्या छातीवर हात फिरवले, चुंबन घेतलं. ओलसर, लाजरा, पण खूप बोलकं. त्याने तिच्या पायांमधून हात फिरवले. ती हलकासा श्वास टाकते. मी आत येतो. ती डोळे मिटते, डोळ्यांतून अश्रू ओघळतात. आज मी स्वतःला पुन्हा एकदा जन्म देते, तुझ्या स्पर्शातून. त्यांचा शरीरसंबंध त्या रात्री शरीरापुरता नव्हता. तो भावनांचा, ओलाव्याचा, क्षमतेचा, प्रेमाचा एक स्फोट होता. त्याचे ओठ पूर्ण तिच्या चेहऱ्यावर, देहावर, मांड्या, पोट, छाती, मान, ओठ, डोळे, प्रत्येक जागा जणू प्रार्थना बनली होती. त्या रात्री तिचं मी त्याच्या आपणमध्ये हरवलं. सकाळी दोघं पांढऱ्या चादरीखाली एकमेकांशी गुंफलेले. संपदा उठते, डोळे पुसते. आदित्य तिच्याकडे बघतो. मी एक नवीन माणूस आहे आता, ती म्हणते. आणि तू? तो विचारतो. मी तुझ्या शरीरात हरवले होते, पण आता तुझ्या मनात स्थिर व्हायचंय. जर तू तयार असशील तर मी तुझ्या जीवनात शेवटची ती बनू शकते. 6 महिन्यांनी संपदा आणि आदित्य एका लहानशा फ्लॅटमध्ये एकत्र राहतात. कधी भांडण, कधी साठवलेले स्पर्श, कधी हळवे चुंबन. त्यांच्या भांडणानंतरही त्या रात्री ती त्याच्या अंगावर विसावते आणि तो तिच्या मानेवर चुंबन घेत म्हणतो, तू फक्त शरीर नाहीस, तू मी आहे.